जवळ तिथं असं तुकाराम महाराजांनी सांगितलंय सर्वांना, पण वेळ यांच्यापर्यंत जाईत ना.
हा आता मी बसायला जेवायला. ही ही लावणीची टाकू दे दर बाया तिकून लावणीची
ते कर्म का
कोण्या वर्गात
कोणी येऊन बसतंय का
मी अकरावीला आहे बाबा आता.
अरे मग जायचं नाही काय तर स्पष्ट व्यायाम करीत जा.
हा, व्यायाम चालू आहे ना, रोजच जातो व्यायाम.
धर जा तिकून तिकून धर. इथं कोणी येऊन बसतंय.
मुलगा आहे ते बाबा माझा मुलगा मुलगा आहे माझा.
हा
मुलगा आहे त्यो.
नाही.
तुझं काहीच नाही, देवाचं हे.
हो हो हो.
तुझ्या हातात काय गाजर?
<laughs> बरोबर.
काय नाही, काय नाही.
काय नाही बाबा तुला म्हणते तर
तुझा मुलगा नाही, देवाचा आहे.
हो
हां.
आणि तू बी देवाची,
हो.
मागचं.
ती बाई बी देवाची, तुमची मुलगी आहे का?
बरं. हो.
नाही नाही ती शिला शिकव ना. हा, अरे ती तिला काय वाचता येत नाही का?
शिकते ते.
अरे तू शिकलीच नाही आणि तिच्या पोटात
तिला वाचिता येईल का? तिला वाचिता येते?
हा, सवयच आहे ना ती.
राहिली, तिला केली.
नाही नाही ती अगं ही शिकलेलीच आहे का?
हा, शिकते. हो.
शिकलेली महाराज ती वाचिता येत तिला.
हा कोणता किती शिक्षण झालं?
हिला
दहावी.
दहावी येते ती.
मग तुम्ही सांगत जा आपल्या घरी किती माणसं येतात आपल्या घरी?
दहा.
त्यांच्या त्यांच्या आजोबा सांगतेत ना, ते आजोबा नाही का आजोबा पो
हो, ते म्हणतेत का तू देव?
मग यायला सगळ्यांना माहित आहे.
बरं बरं, मग सांग सांगत का रोज पोटी
हा हो.
हा.
तुम्ही
मग तेनच नाही का मी भागवत वा लावलं, तेनच सगळं करतेत. मग
भागवत लावलं पण ते देव आहेत का?
ते त्याचं नाव बी ठेवलेलं आहे तसंच, आणि ते सांगतेत बी सगळ्याला.
भागवत ते सांगत ना ते.
हा भागवत काय बी सांगते ते पोत्या.
भागवत सांगत ना.
आधी मसल्याला राहत होते.
जसं राहते शाळा तसंच करते.
वाढ बरं वाडा का आम्हाला आता जेवायचं.
हो. बघ बाबाचं लक्ष गेलं बारीक.
हां,
म्हणूनच
त्याचं
मग.
म्हणलं गण लाव.
शिक्षण किती झालं? कशा अशा
बरोबर.
खरंय आता सध्या ते चालेल, पण तुमच्या घरी वावर किती?
हम्म. वावर दोन एकर.
हा दोन एकर. आणि किती भाऊ आहे तुम्ही?
ठीक आहे.
तीन भाऊ, बहिणी?
ठीक आहे.
बर, छान. आई वडिलाची सेवा कर.
आरूला पाठवून दे.
हे तुझा भाऊ आहे का?
दर्शनाचे बाबा.
नाही, मी भालेकर आहे.
आणि तुम्ही आमचे भालेकर पण ते ऐकले.
तुमच्या गल्लीतले.
आणि शेंडगे.
आणि तुमचं आडनाव काय?
भालेकर.
आणि यांचं काय?
शेंडगे. शेंडगे, मापेगावचे ते.
शेंडगे. कुठं आहे ते?
मापेगावचे.
परतूरचे नाही ते.
नाही नाही, पण आता इथं राहते हा परतूरचे नाही.
भालेकर आहे परतूरचे.
हा हा.
आम्ही आहेत परतूरचे.
आणि सगळे मसन वाट्याचे.
त्याच्या गल्लीतले आम्ही शेजारी महाराजाचे.
बाबा आमच्या इथं बरेच जण येते आपल्या इथं, खूप जण ते येते त्या महाराज ते काय दरफडे.
हो. तरफडे.
दरफडे ते दहीफळची बी आहे ना, दहीफळची बी येतात ना.
हा, दरफडे आमच्या शेजारी राहणारे ते त्याचे त्याचे काहीतरी भांडण होते.
त्या दरफड्याच्या घरापाशी घर होतं आमचं, तिथंच घर आहे.
हा,
आता नाही, आता.
स्वरूप नाही तुमचं स्वरूप पांडुरंग
काय म्हणलं संतांचे
संतांचे पायवणी.
आहे.
पायवरी.
पायवणी.
छान. तर तुम्ही मला वाटतं एकादशी आत्ताच झाली,
हे.
पस्तीस सबस्क्रायबर्स. ह्या बाबांचे व्हिडिओ बघितले मी भरपूर.
आत्ताच झाली तेव्हा कार्यक्रम.
हां, तू तुझ्या मित्राला यांना सगळ्यांना
मग
बरं बरं, ठीक आहे, करतो
सांगायचं
तुम्हाला जमलं
करतो.
जे जितके जास्त झाले ना.
तर पुढच्या एकादशीला.
ठीक आहे.